सांगूया. कुणाला?
नमस्कार, मी देऊळगाव बाजार येथून उपसरपंच हरीश देशमुख बोलतोय.
अभिनंदन यांचा उपसरपंच आलेले आहेत.
आमच्या मागणीसाठी, माझ्यासाठी, माझ्या शेतकरी कष्टकरी बांधवांसाठी जे मंगेश साबळे इथं उपोषण करताय त्यांच्यासाठी मी इथं थांबणं हे काही माझी मोठेपणा नाही आहे. ते माझ्यासाठी इथं पाच दिवसापासून थांबलेले, हा माझ्यासाठी त्यांचा फार मोठेपणा आहे. आणि त्यांच्यासाठी ते जसे माझ्यासाठी माझा जी माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे, त्याच्यासाठी मी स्वतः जीव द्यायला तयार आहे. आणि इथे जितके शेतकरी आलेले आहे ते सगळेच्या सगळे इथं जीव द्यायला तयार आहे आणि ते देतील याची शाश्वती मी सरकारला देतोय. सरकारला फक्त माझी एकच विनंती आहे, मायबाप सरकार, तुम्हाला हात जोडून माझी एकच विनंती आहे, या माणसाकडे पाहो, त्याला एकच किडनी आहे, त्याने स्वतःच्या बापासाठी एक किडनी दिलेली आहे. तुम्ही तुमच्या घरातलं काहीच देत नाहीये, तुम्ही आमचंच आम्हाला देताय, पण ते द्या. तुम्हाला हात पाय जोडून आमची एकच विनंती आहे, जे आमचं आहे ते आम्हाला द्या. तुम्हाला हात जोडून नाही, पाया पडून नाही, कळकळीची माझी एक विनंती आहे, आमचं जे आहे ते आम्हाला फक्त द्या, आमच्या शेतकऱ्यांना द्या. मी एक मुस्लिम जातीचा आहे, पण इथं जात कोणाची बघायची नाहीये. मी शेतकरी आहे, माझी जात मला मान्य नाहीये. मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची एक कळकळीची सरकारला विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुम्ही मुख्यमंत्री हे फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर झालेले आहात. तुम्हाला माझी एक विनंती पुन्हा पुन्हा म्हणून करतो, फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांची मागण्या मान्य करा आणि ह्या माणसाला उपोषणापासून उठवा, हीच तुम्हाला एक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
अभिनंदन दादा तुमचं, सरपंच आणि उपसरपंच या ठिकाणी पाठी.